नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जसं की मागच्या आठवड्याच्या बाजाराला तुम्हाला बोललो होतो मी की हा बाजार पोळ्यानंतर बघायचा मजा आहे. मित्रांनो, पोळा संपला आहे, शेतकऱ्यांचा बैलांचा पोळा पुजला गेलेला आहे. आता तुम्ही बघू शकता हा पूर्ण शेतकऱ्यांचा पट्टा आहे. तर मित्रांनो, एवढा संपूर्ण बाजार तुम्हाला तर दाखवणं शक्य नाही, पण तरीही तुम्हाला मी जेवढे मोजके काही बैल आहेत, जेवढे व्हिडिओमध्ये बसतील तेवढे तुम्हाला बैल वगैरे दाखवतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता ऊसतोडीची खरेदी ही खूप जोरात सुरू झालेली आहे. आता हे सगळे बैल ऊसतोडी जातील. तुम्ही बघू शकता यंदा पाऊस चांगला झाला आहे, म्हणजे ऊस देखील खूप मागच्या वर्षीपेक्षा मित्रांनो यावर्षी ऊसाचं जे सीझन आहे हे ऊसाचं सीझन खूप चांगलं चालणार आहे. तर तुम्ही जोड्या बघू शकता, खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आता इथून पुढचे सगळे बाजार, आता बारे हा पहिला बाजार आहे, याच्यानंतर अजून 3-4 बाजार एकदम जबरदस्त भरतील मित्रांनो. तर याच्यामध्ये तुमच्या बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की बाजार भाव कसा काय चालू आहे. आता जर तुम्हाला बैलांची संख्या जरी जास्त दिसली तरी तुम्हाला घेणारे देखील खूप लोक आहेत. म्हणजे याचा अर्थ असं नाही की बैल भरपूर आलेत मग किंमत कमी होणार, अशातला भाग नाही आहे. ज्याच्याकडे चांगला माल आहे त्याच्या मालाला मोल नक्कीच मिळणार आहे चांगला. तर तुम्ही बघू शकता, ज्याला कोणाला शेतकऱ्याकडचा माल घ्यायचा आहे तर तुम्ही येऊ शकता. सगळ्यात जास्त मित्रांनो तर आता खरेदी विक्री चालेल ही वंजारी लोकांची चालेल, कारण की ऊसतोडीसाठी बैल देखील त्यांच्याकडे खरेदीसाठी देखील विक्रीसाठी देखील आता भरपूर मुकरदम लोकांची देखील खरेदी जोरात चालणार आहे. तर चला, आजचा बाजार भाव कसा काय असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमचे काही कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचे जो कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना बैल बाजार आवडत असेल तर त्यांना देखील बाजार वगैरे संपूर्ण व्हिडिओ दाखवा आणि पुढे लिंक व्हॉट्सअपला पाठवा. तर चला मग बाजाराला सुरुवात करू.
ए दमन उतरा.
शेतकरी का भाऊ?
मग
शेतकरीचे बैल आहे? शेतकरीचे मारते का? गरीब आहे नाही का?
नाही, मारीत नाही.
कुठले?
ढेकूचे
हां,
पुढे घ्या, पुढे घ्या.
म्हणा ते.
कुठलं गाव?
पुढे घ्या, पुढे घ्या. व्यापारी सहन नाही करत हो दावणीवाले.
काय अजिबात नाही संकट धावणेवाले शेतकऱ्याचे बैल. भाऊ कुठलं गाव?
ढेकू नांदगाव.
तालुका? नांदगाव तालुका. दाताला करतात का सात हातात?
नाही जुळले आता.
जुळले का आता? काय किंमत करता? 95. मित्रांनो, 95,000 किंमत आहे. कामाची बोली सगळी,
पुरे
व्यवहार कमी होऊन जाईल. Mobile number 9209 06 83 13.
9209 06 8313.
काय नाव? नाव योगेश चव्हाण, डेकू, तालुका नांदगाव.
योगेश चव्हाण. नांदगाव. येवाला होईल कमी अजून.
यार मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचे बैल दिसत आहे. जसं की तुम्हाला बोललो तो पोळ्यानंतर शेतकऱ्यांचे बैल येतील. चालू वाटतं सौदा त्यांचा आला.
हा, तो भाऊ 80 म्हणून राहिला.
तो 80 म्हणा, तुम्ही 65ला मागितले.
हा, आम्ही 65ला मागितलं.
साधा दे त्याला आज बी जोड फोडून जरी इथलं तर 40-45 ला कमी.
मित्रांनो, 80,000 सांगताय. मित्रांनो, कर्जात 6 दिसत आहे.
बोल.
नाही सांगितलं तुम्हाला दादा मी.
अरे 65,000 रुपयाचे.
इकडचा 6 दिसतोय वाटतं. विचारून घेऊ तसं आपण. कुठलं गाव आहे? शिवापूर. भाऊ, काय किंमत म्हणतोय?
त्याच्याजवळ सोडून सांग.
हो, काय किंमत आहे? काय किंमत आहे?
सांगायची 90.
सांगायची 90.
या यो साधा देतो कडदा थावडले.
दाताला 6 दात करतात ते. का किती बंद मागितलं यांनी आता?
65 मध्ये माहीत.
तुम्ही काय सांगितलं?
75 फायनल.
75 फायनल. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 84
84
रे फायनल काय
59 00 20 44.
59 00 20 44. काय नाव भाऊ?
भीमराव.
भीमराव, शिवापूर, तालुका चाळीसगाव. बाबा शेतकरी का?
हा.
कुठलं गाव?
वागडू.
वाकडू. वाकडू.
हा, वागडू वागडू.
मित्रांनो, वाकडूचे ते, तालुका चाळीसगाव. दाताला पूर्ण का बैल?
करदात.
करदात. कामाची बोली सगळी,
सगळी.
मारक्या बशा उसपट्या सगळं.
सगळं.
काय ऑफर, काय काय सांगता किंमत?
आणि 10.
एकदा काय लागली बाजारात मागणी आता?
मग
कितीपर्यंत?
75 पर्यंत.
75. आपली काय अपेक्षा आहे फायनल?
90 पर्यंत.
90 पर्यंत. खूप मोठा फरक आहे. मग मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
मोबाईल नंबर घ्या, 9 6 0 4
9 6 0 4
5 1 0 1 00.
5 1 0 1 00. तुमचं नाव?
Bhalchandra Patil.
Bhalchandra Patil, Wagdu. मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी दिसते मस्त, गावरान खिल्लार जोडी, एक नंबर वस्तू आहे बघा. करतात असतील बहुतेक. एक नंबर वस्तू आहे, कोणाची माहीत नाही. इथं मालक दिसत नाही, कोणतरी घेतलेले, पण बहुतेक व्यापाऱ्याने गेला असावा. वस्तू मस्त आहे. आता हा बघा, इकडे हे सगळे तांड्यावरचे दिसत आहे, शेतकरी आहे. जसं हे बैल पोळा झाला, आता यांनी आता ऊसतोडीची खरेदी देखील चालू आहे.
तर ही एक जोड दिसते. भाऊ कुठलं गाव?
घोडेगाव,
घोडेगाव. हे करसगाव घोडेगाव.
करसगाव घोडेगाव.
काय किंमत सांगता भाऊ?
यांची 1,21,000 रुपये
1,21,000. दाताला करदात.
करता.
काय लागली का मागणी बाजारात?
90,000 रुपयाला मागते.
90ला मागितलं. तुम्ही काय सांगितलं मग?
शेवट लाख रुपयाला शेंडी लावून बैल.
लाखाला शेंडी लावून का? मस्त. गरीब आहेत का भाऊ बैल?
गरीब आहे, गरीब.
हा पूर्ण बाया पोरांची गॅरंटी राहील.
बाया पोरं हातात घ्या, कोण बैल मान हलवलं काय केलं बैल परत आणून.
मित्रांनो हे ऊसतोडीचं माप आहे. Mobile number
90 96 17 49
90 96 17 49 हा 92.
92.
काय नाव भाऊ?
योगेश राव.
योगेश राठोड, घोडेगाव, तालुका चाळीसगाव. वस्तू मित्रांनो एक नंबर आहे. इकडचा भारी आहे तो थोडा, हे पण एक नंबर आहे. भाऊ कुठलं गाव?
घोडेगाव.
घोडेगाव. मला सांगा आता तुम्ही सगळे मला हे दिसू राहिले वंजारी इकडे सगळे ऊस तोडणार जाता तुम्ही, मग तुम्ही तुमचे बैल विकायला काढू राहिले परत का?
हा, ऊस तोडायला जात.
अजून आहेत 2-3 जोड्या घरी?
दोन तीन आहे ना, ते आहे ना अजून.
म्हणजे आता तुम्ही विकणार, मग तुम्हाला जोड्या कुठून अजून परत घेऊन टाकशाल?
आम्ही घेऊन टाकू ना अजून.
ओके. हो मित्रांनो, हे जे सीझन आहे हे ऊसतोडीचं बैल खरेदीचं सीझन आहे.
आता हे आम्ही शेतकरी आहे.
हा
आता हे पैसे आले ते देऊन टाकू आणि दुसरे घेऊन टाकू.
अच्छा,
हे गेले लोक गेले का?
लोक गेले का? म्हणजे तुम्ही नाही जात ऊसतोडीला?
हा, नाही नाही, आम्ही नाही जात.
अच्छा अच्छा, तेच म्हणतोय.
आम्ही शेतकरी.
कारण की हा एवढा पूर्ण पट्ट्यामध्ये तुम्ही दिसू राहिले मला सगळे राठोड, चव्हाण, जाधव, हा सगळे तुम्ही दिसू राहिले.
हा हा, राठोड चव्हाण. हे दोन आहे अजून पलीकडे.
कोणते दोन्ही?
पलीकडे.
पलीकडून. ठीक आहे, आता एक पण दाखवतो. दाताला पूर्ण आहे काय?
हा, पूर्ण आहे.
काय किंमत?
1,10,000.
1,10,000. गरीब आहेत का?
मग गरीब आहे.
पोरं बारा सगळी गॅरंटी.
हा हा सर.
अच्छा, काय लागली बाजारात मागणी?
हा, मागली.
कितीपर्यंत?
काय 70 75.
काय अपेक्षा आपली?
काय 90 लोक आले देऊन टाक.
90 पर्यंत आली तुमच्या. Mobile number?
90 96 17 49 92.
90 96 17 49 92. काय नाव?
योगेश राठोड, घोडेगाव.
योगेश राठोड, घोडेगावचे. ते तुमचे होते का पहिलं?
हा, ते बैल आपले.
हां, दाखवले ते मी अगोदर. त्यांना तर ह्या पट्ट्यामध्ये एकही व्यापारी नाही आहे हो, सगळे शेतकरी हो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
माग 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 माग.
कोणते जोडे? हा एकटा आहे का?
तीन. यांचं काय सांगितलं?
यांचे सांगितलं आम्ही यांचे 50.
50.
हो, यांचे 25.
त्याचे 25. दाताला किती या?
करदाते.
करदाते. हे पूर्ण असतील?
हो, पूर्ण आहे.
गावरान. कामाची सगळी बोली?
कामाच्या सगळे बोल.
मार्क्या भाषा हॉस्पिटल सगळे बंद.
नाही, महाराष्ट्र नाही.
Mobile number?
8010781871 72.
801078 1871.
1871.
काय नाव भाऊ?
MG Rathod.
MG Rathod. गाव?
मोडदा तांडा.
मोरदर तांडा. हे इकडे दिसू राहिला गावरान खिल्लार. भाऊ कुठला? मोरदर तांडा. काय किंमत? 60,000. दाताला साय. गरीब आहे का? बाया पोरं सोडायची गॅरंटी राहील. Mobile number? 7058743979. काय नाव भाऊ? लहू चव्हाण. भाऊ कुठलं गाव? टिटवी. कुठं आलंय? सावी पारोडा तालुका. सावी टिटवी तेच का? सावी टिटवी का काय नव्हतं तेच ना? शिरसमणी टिटवी. हां, काय किंमत? 65,000. दाताला
त्याला अजून नाही.
पूर्ण झाले नाही का? करता ते. काय किंमत म्हणली? 65 का? काय लागली का बोली? कोणी मागितले? मोबाईल नंबर सांगा.
9370
9370
380131.
380131. काय नाव भाऊ?
भास्कर पवार. भास्कर पवार.
भास्कर पवार. मित्रांनो, इकडे चालूच होता जोडीचा.
चुकून घ्या कुठे बी.
मंगळवारला दिवस पैसा भेटेल.
नाही, एक रुपया नाही थांबणार.
तसं नाही ना, असं पैसा थांबल्याशिवाय चालेल का?
हा, मग असं सांगा तुम्ही. हा हा, पैसा नाही, रोखणार रोखणार.
पैसा थांबलं थोडी ना. मग तुला खराशी का बरं?
85,000 जाऊ दे, द्यायचे. तुम्ही मुकदम आहे म्हणून 85 लावले.
अरे त्याला लावायचा नाही विषय ना, तुला सांगितलं ना आता.
हा हा, तुम्ही 81, तुम्ही 81 सांगू राहिले, आम्ही 85 सांगू राहिलो.
तुला माल खरी मग का बरं हे करू राहिला तू?
काय आहे? बोलायचं.
बोललो ना, फक्त पैशाला थांबावं लागेल.
हा,
सोमवारी भेटतील वाटल्यास तर,
पिसा टेन्शन म्हटलं.
सोमवारी भेटतील वाटल्यास तर. का हो, पैशाला थांबल्याशिवाय चालेल का?
बोला बोला बोला.
विसापूर धामडी जाम.
हा, बोलो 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 बोलो.
मार 81,000 घे.
85,000.
81,000 80 मध्ये थांबणार होतो, 1000 पडा.
बोलायचं का? 85,000.
81,000 रुपया.
हा, काही माने ते जिजा.
घणो माने ती बडा दिनो चाल. घणो एक नंबर बडा दिनो तो.
घे 82 घे, मार मोकळं मार मार.
द्या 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 आता.
80,000 द्या ना. मुकदमा ती जोर केला तू म्हणता.
अरे मग काय भारत म्हण काय थोडी.
मित्रांनो, 82,000 दिले आता.
रोख कॅश आहे.
रोख कॅश आहे.
82,000ला दिले.
82,000 दिले. तुम्ही कुठे जा?
आम्ही पिंजरपाडा.
पिंजारपाडा, तालुका चाळीसगाव येतं का?
चाळीसगाव ना. हा, मुकरदम आहे मी.
मुकरते का मी? अच्छा,
आता जाऊ दे ते आता नसीब.
आता रोकडा रोकडी पेमेंट का सगळी?
नाही नाही, सोमवारी पैसे द्यायचे.
रोकडा रोकडी पेमेंट आहे असं.
बैला आकलून मारला बिरला तर वापस, बसला तर वापस.
बरोबर.
त्याला सांगेल तो कुठे आहे
अच्छा,
हा,
त्या भाऊला सांग, हा बैल मान हलवतो तुला सांगेल, तो काय धावून नाही मारत.
नाही, मान आलं तू बशा उड्याची बोली, तू नंतर नको लपडे.
हा बसच्या उठाची बोली, बसच्या उठाची. हा
तू पैशाचं टेन्शन नको घेऊ बाबा. इथं मार्केटमध्ये कोणाला बी सांग आपलं नाव.
माझा बी नाव कोणी बी सांगेल इथं.
ओके. मित्रांनो, हा थोडा मान आला होतो म्हणे. बऱ्याचदा शेतकऱ्याकडनं लोक घ्यायला असं कंटाळा करतात, कारण की बरेच शेतकरी रोकडा रोकडी पैसे मागत असतात. मग जो समोरचा घेणार असतो त्याचं म्हणणं असं असतं की काय तर 2-5 दिवस थांबशील म्हणजे त्याच्यावर आम्हाला बैल ओळखता येतील, बैल कसं काय. आता आता त्यांची ओळख निघाली, विसापूर तांडा आणि ते म्हणजे वंजारी वंजारी निघाले. त्यांनी आता दिली ओळख, पण तेव्हा ते बोलले की कुठंतरी हा बैल मानाल होतो असं, नाही तर अगोदर सांगत होते गरीब आहे असं असतो व्यापारी. चला अजून दाखवतो. राम राम. ही वस्तू दिसू राहिली, कोणाची माहीत नाही. मस्त वस्तू आहे. तिथं कोण दिवसात घेतला वाटतो तो कोणतरी घेऊन साईडला बांधून ठेवला आहे. चला हे बघा मित्रांनो, सगळे तेच आहेत, सगळे पोळा होऊन आता खरेदीसाठी आलेले आहेत. आणि तुम्हाला जसं बोललो तुम्ही की पोळानंतर तुम्हाला बैल बाजार चांगला दिसेल, मोठा दिसेल, तर तुम्हाला बघा आता बघायला भेटतंय गर्दी. बघा ह्या पट्ट्यामध्ये गर्दी नसायची अगोदर, आता तुम्हाला गर्दी बघायला भेटते. हां, घेऊन राहिले का? पाहू राहिले. हे बघा मित्रांनो, खूप जोरात चालू आहे खरेदी विक्री ऊसतोडीची आता. हे बघा माप, मस्त माप आहे, टायर गाडीचं माप आहे. हे बसतं त्यांच्यामध्ये का फिरते बैलांना प्रे गोरा किंमत भेटली तर मग काय काय किंमत आहे जोडीची? 1.25 लाख. दाताला सहा सहा आहे का? गाडी वखर कंप्लीट, सगळे कामाला कंप्लीट. मित्रांनो, 1.25 लाख किंमत आहे, सगळ्या कामाचे बोले असणारे. बैल चांगलं दिसू राहिले, शेतकऱ्याकडचा माल आहे, फक्त शिंगडी थोडी हे दिसू राहिली.
दादा कुठलं गाव तुमचं? हां, मडगाव, तालुका मालेगाव.
मळगाव. मळगाव. मालेगाव जिल्हा.
मोबाईल नंबर सांगा.
98 34 34 92 90 36.
98 34 92 90 36. तुमचं नाव?
संजू भिसे.
पंढरी संजू भिसे.
संजू भिसे.
सगळ्या कामाची बोलू राहील ना? शेतकरी असो किंवा व्यापारी असो, मी ज्याला विचारत असतो की दाताला किती हे, मग तेव्हा तो दात सांगत असतो किंवा मग कामाची बोली वगैरे तो सांगत असतो. पण तरीही तुम्ही समोर येऊन दाताला किती हे ते तुम्ही बघून घ्या, कारण की जेवढे सगळे बैल दाखवत असताना सगळेच बैलांचे दात पाहणं शक्य नाही आहे. कधी कधी काय असतं, 6 दात असतो, 4 दात सांगत असतात, दाताला पूर्ण असतो, कर्दात सांगत असतात. तर तेव्हा तुम्ही येऊन बघत चला समोर समोर, तर तुम्हाला बघायला भेटेल. कधी कधी मलाही समजतं की हा बैल दाताला पूर्ण असेल, पण ते कर्दात सांगता, मग आपण फक्त त्यांच्या होमध्ये हो लावून घ्यायचं. पण तुम्ही जसंही समोर आले तर तुम्ही ते बघून घ्यायचं, कारण की त्यांनी सांगायचं कर्दात, मी सांगायचो पूर्ण दात, हे एवढं बोलायला काय पुरणार नाही. त्यापेक्षा तुम्ही समोर या, समोर बघत चला तुम्ही देखील. मस्त शेतकऱ्यांचा बाजार आहे. आणि जर समजा तुम्ही शेतकऱ्याकडनं जरी जोडी घेताय तर ओळख द्या, ओळख दिल्यानंतर तुम्ही मग त्याच्यानंतर खरेदी करा, म्हणजे 2 पैसे उधार राहतील आणि तुम्हाला देखील बैलांची गॅरंटी भेटेल. शेतकऱ्याकडे मित्रांनो नक्कीच बैलजोडी स्वस्त 5-10 हजाराने कमी भेटेल तुम्हाला. पण मग ओळख दिल्यानंतर जर तुम्ही अजून बैल झोपले तर बरं होईल. तर बघू शकता शेतकऱ्यांचा पट्टा खूप मोठा भरलेला आहे. मित्रांनो आजच्या बाजाराची जी पोझिशन आहे, बरेच जण विचारतात बाजार कसं काय चालू.
राधा आमना गोरान फुजी राधा आधा चौदा चालू आहे.
राहुल जरा
बोल रे भाऊ, काय सांग?
याचा सौदा
बोलाय. ते 20,000 म्हणताय, आम्ही 11,000ला मागितला.
11ला मागितला.
हा, तर 12,000ला द्यायचा का मग? किती घे घ्या, द्यायचं सांग भाऊ.
15 बोल. 15,000 तो सांग रे.
बरं बरं, 13,000ला देतो का भाऊ? तुझं नाव घेऊन आले, वापस धाडायचं नाही आपल्याला. हा, वापस पाठवायचं नाही आपल्याला. गिरेक आपलं नाव घेऊन आलंय.
तर मित्रांनो बाजाराची जी पोझिशन आहे हे तुम्ही मला बऱ्याचदा विचारत की बाजार कसं काय भरलेला आहे. तर सांगायचं आता असा, जो पोळ्याचा अगोदरचा बाजार होता त्यावेळेस व्यापाऱ्यांकडे तुम्हाला बैल बघायला भेटत होते, व्यापारी बैल आणत होते, कारण की पोळ्या अगोदर शेतकरी बैल विकत नाही, पोळा पुजल्यानंतर शेतकरी बैल विकत असतात. हो, आणि आता पोळा झालेला आहे पुजणं, मग आता शेतकऱ्यांचे बैल भरभरून बाजारात आलेले आहेत. मग आता तुमचा प्रश्न असेल की बैल खूप जास्त आलेत, मग किमती वगैरे कमी होतील का असं? तसं काय नसतं. जर बैल जास्त आले ना तर तुम्हाला हे बघा खरेदी करणारे देखील जास्त दिसत आहे, कारण की आता ऊसतोडीचे मुकरदम जे आहेत ते खरेदी करणारे देखील भरपूर आलेले आहेत. आणि हो हो, तर माल पाहूनच मोल होणार आहे कुठल्याही गोष्टीचा. चांगल्या बैलांना नेहमीच किंमत असते, फरक पडतो थोडा थोडा 10-5 हजाराचा इकडे तिकडे. तर चला दाखवू आज बाजार. मित्रांनो, शेतकऱ्यांचीच क्वालिटी एक नंबर दिसू राहिली आज. शेतकऱ्यांनी सगळे बैल दाबून ठेवले होते, आता कुठे विकायला काढले. भाऊ शेतकरी का व्यापारी? हो शेतकरी. कोण आहे मालक? कोण आहे का? कुठलं गाव? कुठलं गाव? गाव वालजिरी पिंपरखेड. भाऊ जोडीची किंमत काय? जोडीची किंमत
1,15,000 सांगू राहिले.
1,15,000. तुम्ही स्वतः गन म्हणून घेऊन राहिले, मग समोर कसं काय? <laughs> तुम्ही स्वतः गन म्हणून राहिले, गन 1,05,000.
हा,
काय लागली बोली?
85,000चे मागितले ना.
85 मागितले. काय अपेक्षा आहे आपली फायनल?
90चे
90ची. मार्क्या बशा हौसपटा सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी दिली.
मित्रांनो, शेतकरीचा ठेपा गेला जवळ आहे, 90चा ठेपा आहे. बघा तुम्ही, जोड एक नंबर आहे. अंगावर जोड बघा तुम्ही. दाताला पूर्ण असेल ना?
हा,
बरोबर. मित्रांनो, कुठेतरी हा फरक पडतो. जर 6 दात राहिले असते ना मग 1.25 लाख 1,30,000 अशी किंमत राहिली असते. दाताचा वयाचा फरक असतो. 90 सांगितले. भाऊ मोबाईल नंबर
मोबाईल नंबर सांग ना.
सांग.
सांग ना, सांग सांग, मोबाईल नंबर सांग ना. अरे कर ना.
ठीक आहे, जाऊ दे भाऊ. सांग.
8459 04 04 44.
8459 04 44. पुढे 8459 04 44
44 62.
62. काय नाव?
आकाश पाटील.
आकाश पाटील. भाऊ काय किंमत सांगितली?
90,000.
90,000. दाताला किती बैल?
6-6.
6-6 आहे का? कामाची बोली सगळी, मारक्या भाषा हॉस्पिटल सगळी गॅरंटी.
हा.
काय लागली का बाजारात मागणी आता?
हा, माग लागली.
कितीपर्यंत?
75, 70, 75.
अच्छा, आपल्या अपेक्षा काय मग?
85, 80, 85.
80-85. मोबाईल नंबर सांगा.
93.
हां, 93 93 22
93. 22. 77 77 31 38.
77 31 38. नाव सांगा.
निकेश जाधव, निकेश जाधव.
निकेश जाधव. गाव
करंजगाव, करंजगाव.
करजगाव.
व्यापारी का शेतकरी?
हा, शेतकरी.
कुठलं गाव?
निंबोरा, कन्नड तालुका.
निंबोरा, कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
हा.
हे चार बैल आहे का आपल्याकडे?
चार आहे.
अच्छा, याचे काय सांगितलं?
कोणते यायचे?
काड्यांचं.
यायचे सांगायचे 65, देऊन टाकायचे 60ला.
सांगायचं 65, देऊन टाकायचे 60ला. 2 मिनटं बघू द्या.
हा, सहा सहा जाते.
सहा स्वतः मार्क्या बशा उसपट्या सगळे पुरी गॅरंटी.
हा, पुरी गॅरंटी हो.
या वासरांचं काय सांगितलं?
ते सांगायचे 57, देऊन टाकायचे 50ला.
देऊन टाकायचे 50ला.
हा, ते बी चालू आहे, चार सहा आहे ते.
चार सहा आहे. मोबाईल नंबर सांगा.
7057198085.
705719 8085.
8085.
काय नाव भाऊ?
दत्तू ढेपले.
दत्तू ढेपले. गाव?
निंबोरा, तालुका कन्नड.
निंबोरा. ठीक.